मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, फळभाजी असो की फळपीक असो, फळं लागण्यापासून ते फळ काढणीपर्यंत सगळ्यात जास्त सतावणारा कीटक जो आहे तो म्हणजे फळमाशी. तर ह्या फळमाशीचं एकत्रित एकात्मिक नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फेरोमोन ट्रॅप म्हणजेच कामगंध सापळे वापरणे आवश्यक असते. तर हे कामगंध सापळे कशा पद्धतीचे असतात ते आज आपण पाहणार आहोत आणि याच्यामध्ये कामगंध सापळे आपण घरच्या घरी कसे बनवायचे हे देखील आज पाहणार आहोत. चला तर पाहूया.
आंबा, चिकू, पपई, सफेद जांबू, जांभूळ, बोर, केळी या फळपिकांवर फळमाशीच्या विविध जाती आढळतात. कोसबाड येथील कृषी विज्ञान केंद्राने केलेल्या सर्वेक्षणात जिल्ह्यात Bactrocera dorsalis, Bactrocera zonata, Bactrocera correcta व बॅक्ट्रोसेरा टाऊ या चार जाती आढळून आल्या आहेत. तसेच वेलवर्गीय भाज्या कारली, तोंडली, दोडके, कलिंगड, काकडी इत्यादी पिकांवर बॅक्ट्रोसेरा कुकरबिटी ही फळमाशीची जात आढळून आली आहे. या सर्व फळमाश्यांचा सुमारे पंचवीस ते चाळीस टक्के प्रादुर्भाव होतो.
जिवनक्रम. फळमाशी फळपिकात फळे परिपक्व होत असताना व भाजीपाला पिकात फुलोऱ्यापासून ते काढणीपर्यंत आढळते. प्रौढ माशी फळात सालीच्या खाली टोकदार पार्श्वभाग खुपसून एकाचवेळी दहा ते पंधरा अंडी घालते. अंड्यातून चोवीस तासाच्या आत अळ्या बाहेर येतात. ह्या अळ्या परिपक्व होत असलेल्या फळ व भाजीपाल्याच्या आतील गर खाऊन जीवनाचा तीन अळी अवस्था पूर्ण करतात. दरम्यान अशा फळांमध्ये फळमाशीचा उपद्रव पोहोचविलेल्या फळांना सूक्ष्मजीवजंतूचा दुय्यम संसर्ग होतो. त्यामुळे फळ सडण्याची प्रक्रिया सुरू होते व नंतर अशा फळाची गळ होते. अळ्याची पूर्ण वाढ झाल्यावर तिसऱ्या अवस्थेतील अळी फळांतून बाहेर पडून कोशावस्थेत जाण्यासाठी जमिनीच्या आत प्रवेश करते. खोल जमिनीत दहा सेंटीमीटर खोलीपर्यंत जाऊन फळमाशी कोशावस्थेत जाते. कोशावस्था सहा दिवस ते महिन्यापर्यंतही असू शकते. कोशातून बाहेर पडलेली प्रौढ माशी परत पिकांवर प्रादुर्भाव करते. प्रौढावस्था बऱ्याच आठवड्यांची असू शकते. फळमाशी नियंत्रणातील महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अंडे व अळी अवस्था फळाच्या आत असते व कोश खोल जमिनीत असतात, त्यामुळे प्रत्यक्ष फळमाशीचे नियंत्रण अंडी, अळी व कोश अवस्थांमध्ये प्रभावीपणे करणे शक्य नाही. त्यामुळे प्रौढावस्थेतच माशीचे नियंत्रण सहज शक्य व आर्थिकदृष्ट्या परवडणारे आहे. त्यामुळे फळमाशी नियंत्रित करण्यासाठी क्यू लूर सापळ्याचा वापर करावा.
मित्रांनो, हा आहे रक्षक सापळा. हा कृषी विद्यापीठाने तयार केलेला रक्षक सापळा आहे आणि याच्यामध्ये असे हे दोन भाग असतात, हा वरचा भाग आणि हा खालचा भाग. याच्यामध्ये हा जो खोलगट भाग आहे याच्यामध्ये काही प्रमाणात थोडं पाणी टाकून घ्यायचं असते आणि हा जो वरचा भाग आहे याला इथे आपल्याला ल्यूर लावायची असते. तर ही जी ल्यूर असते ही आपल्याला बाजारात मिळते. ही फळमाशीसाठीची ल्यूर आहे. ही ल्यूर आपण हात न लावता ही याच्यामध्ये असे अडकवून, ही अशा पद्धतीने अडकवून ह्या ह्याच्या वरच्या भागामध्ये लावायची असते.
ही ल्यूर जो आहे ही आतमध्ये ह्याच्यामध्येच लावायची असते. अशा पद्धतीने ही ल्यूर या सापळ्यामध्ये लावायची. ही जी ल्यूर आहे याला मादीचा गंध असल्यामुळे नर याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि हे अशा पद्धतीने लावून याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, अर्धा भागपर्यंत याच्यात पाणी टाकायचं आहे आणि हे एका दोरीच्या साहाय्याने आपल्या फळझाडाला, आंब्याच्या झाडाला बांधायचं आहे. अशा पद्धतीने हे ल्यूर हा फळमाशीचा ट्रॅप जो आहे हा आंब्याच्या झाडांना बांधायचा आहे. मित्रांनो, हे ट्रॅप किती वापरायचे आहेत तर एकरी हे चार ट्रॅप वापरायचे आहेत. एका एकरमध्ये चार अशा पद्धतीचे कामगंध सापळे जर का आपण लावले तर आपल्या प्रकारच्या फळबागेमध्ये चांगल्या प्रकारे फळमाशीचे नियंत्रण होते.
आता आपण हा कामगंध सापळा कसा लावतात ते बघूया. सापळ्याच्या आतमध्येच याचे लावण्याची पद्धत दिलेली आहे, कशा लावायचा तो. याच्यामध्ये आपण लू टाकायचा असतो, त्यासाठी काहीतरी कापड किंवा लाकडाचा पुठ्ठा असा टाकून द्यायचा. याच्यामध्ये ही जी बॉटल निघते याच्यामध्ये मिथिल इझेनॉल असतं, ते मिथिल इझेनॉल याच्यामध्ये टाकायचं आणि ही डबी बंद करायची. ही डबी बंद करून या सापळ्यामध्ये एका ठराविक अंतरावरती अशी हवेत लटकली पाहिजे, जेणेकरून ती पाण्यात बुडणार नाही. हा झाला आपला कामगंध सापळा तयार. फक्त याला कोणत्या पण फळबागाच्या झाड लावताना याच्यामध्ये थोडंसं एक ग्लास साबणयुक्त मिश्रित पाणी टाकायचं, म्हणजे नर माशा त्याच्यामध्ये त्या सुगंधाने आकर्षित होतील आणि यात पडून त्या मरतील पाण्यामध्ये. या सापळ्याची उंची साधारणतः जमिनीपासून तीन ते चार फुटावरती असली पाहिजे आणि सापळा सावलीमध्येच लावायचा असतो.
मित्रांनो, आता आपण पाहूया की हा सापळा आपण घरच्या घरी कशा तयार पद्धतीने तयार करता येतो. तर एक अशी पाण्याची बॉटल घ्यायची आहे. या बॉटलला अशा दोन बाजूने खिडक्या तयार करायच्या आहेत. या अशा दोन खिडक्या तयार करायच्या आहेत, जेणेकरून फळमाशी याच्यातनं आतमध्ये शिरेल. आणि याचं जे झाकण आहे, ह्या झाकणला इथे मधोमध होल मारायचा आहे आणि इथे होल मारल्यानंतर तिथे तारेच्या साहाय्याने ही जी काही ल्यूर आहे, ही ल्यूर आपण इथे अडकवायची आणि इथे अडकवल्यानंतर हे झाकण असं लावून त्याच्यामध्ये पाणी भरून हे आपण झाडाला अशा पद्धतीने लटकवून ठेवू शकतो. तशा प्रकारे आपण हे घरच्या घरी देखील तयार करता येते. आता ही जी ल्यूर आहे, ही ल्यूरची साधारणतः वीस दिवसापर्यंत, वीस ते पंचवीस दिवसापर्यंत याची एक्सपायरी असते. वीस ते पंचवीस दिवसानंतर ही आपल्याला पुन्हा बदलायला लागते. तर अशा पद्धतीची ही ल्यूर आपल्याला मार्केटमध्ये मिळते. पण जर का समजा तुम्हाला आणखी घरच्या घरी तयार करायचं असेल तर मिथाईल युजेनॉल हे जे काही रसायन आहे, हे रसायन चार एम एलपर्यंत अशा एखादी दोरी किंवा जाड सुतळ वगैरे जर का घेतली आणि ती एवढी अशी दोन इंचाची गोळ गुटाळी करून ती जर का त्याच्यावरती चार थेंब मिथाईल युजेनॉलचे टाकले आणि अशा पद्धतीने बॉटलमध्ये जर का लावून बांधले तर आपल्याला फळमाशीचं नियंत्रण करता येते. मित्रांनो, मिथाईल युजेनॉल बरोबर आपण तुळशीचा रसाचा देखील वापर करू शकतो. जी काय आपली देवतुळस असते याच्यामध्ये देखील, याच्या रसामध्ये देखील मिथाईल युजेनॉल हे घटक असतो आणि हा जो घटक आहे हा नर कीटकांना म्हणजे नर जे फळमाशीचे कीटक आहेत त्यांना आकर्षित करत असतो. तर त्याच्याऐवजी आपण तुळशीचा वापर देखील करू शकतो. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण फळमाशीचे ट्रॅप तयार करून या किडीचं नियंत्रण करता येते.
वापर करताना घ्यावयाची काळजी. एक. हा सापळा सावलीच्या ठिकाणी तीन ते चार फूट जमिनीपासून उंचीवर वेगवेगळ्या ठिकाणी अडकवा. दोन. आत लावलेल्या दोरीचा तुकडा ल्यूर तीस ते चाळीस दिवसांनी बदला. तीन. एक एकरात फळमाशी नियंत्रणासाठी सहा ते दहा सापळ्यांचा वापर करावा. चार. भाजीपाला पिकांमध्ये फुलधारणा झाल्यापासून ते काढणीपर्यंत सापळ्यांचा वापर करावा. तसेच फळ पिकामध्ये फळधारणा झाल्यापासून ते फळ काढणीपर्यंत सापळ्यांचा वापर करावा. फळमाशी नियंत्रणासाठी इतर उपाययोजना. गळ झालेली फळे व भाजीपाला पीक उदाहरणार्थ कारले, काकडी, दोडके सलग उचलून खड्ड्यात पुरावी, त्यामध्ये फळमाशीच्या अळ्या असतात, त्यांनी कोश बनून पुन्हा प्रादुर्भाव होऊ शकतो. परसबाग, फळबाग तणमुक्त ठेवावी, त्यामुळे सूर्यकिरण जमिनीत दडलेल्या कोशापर्यंत पोहोचू शकतील व उष्णतेने कोश नष्ट होतील.